देश सुरक्षित हातात आहे असं म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या काळातच देशात पुलवामा, पहलगाम आणि आता दिल्लीत दहशतवादी हल्ले झाले आहेत. हे केंद्र सरकारचं अपयश आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मूक निदर्शनं केली. सोमवारी सायंकाळी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनसमोर एका कारमध्ये दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवला. या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत असून बावीस जण जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने हे निदर्शनं करण्यात आली. याप्रसंगी महिला अध्यक्ष सुजाताताई घाग या देखील उपस्थित होत्या.
हे जे सरकार आहे ते असाच हल्ल्यात जे मृत्युमुखी पडतात त्यांच्या चितेवर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यात फक्त हुशार आहेत. बाकी कुठलीही कामं त्यांना करायची नाहीयेत. निवडणुकी आले की असे हल्ले होत आहेत हे आता दोन हजार चौदा पासून सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असेल. दुसरं म्हणजे देशात जो सध्या वोट चोरीचा मुद्दा जे जम पकडतोय, जास्तीत जास्त नागरिकांना हे पटतंय की वोट चोरी झालेली आहे. ह्या वोट चोरीवरनं कुठून तरी लक्ष विचलित करायला सुद्धा हा हल्ला घडवून आणलाय, हे आमचं ठाम मत आहे.
आज देशामध्ये एवढी मोठी घडामोड घडलेली असताना ते बाहेर आहेत. आज त्यांनी खरं तर इथे उभं राहून कुटुंब प्रमुख म्हणून काय झालं, कसं झालं ही गोष्ट शोधायला हवी होती. आज जवळपास चोवीस तास होत आलेल्या या घटनेला अजूनही कुठलीही ठोस बातमी आपल्या समोर आलेली नाहीये. हा प्रकार कसा घडला, काय घडला, ह्याच्या मागे कोण मास्टर माइंड आहे, या घटना कधी समोर येणार, लोकांपर्यंत या गोष्टी येणार आहेत की नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.